नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 जो वर्तुळ या प्रकरणावरती आधारित आहे तो अभ्यासत आहोत. त्यामधील 20 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या पुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. धन्यवाद. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता 21 नंबरचा प्रश्न बघा काय आहे. आकृतीत रेख MN ही केंद्र O असलेल्या वर्तुळाची जीवा आहे. MN बरोबर 25. जीवा MN वर बिंदू L असा आहे की ML बरोबर 9 आणि डिस्टन्स ऑफ OL बरोबर 5. तर या वर्तुळाची त्रिज्या किती असेल? म्हणजे आपल्याला AOचं माप काढायचं. आता AB ही काय आहे? या वर्तुळाचा व्यास आहे. म्हणजे O काय आहे? केंद्रबिंदू आहे. मग O पासून A काय झाली? या वर्तुळाची त्रिज्या झाली आणि O पासून B पण काय झाली? त्रिज्या झाली. पण हे काय आहे? व्यास आहे पूर्ण AB आणि O हा या ABचा मध्यबिंदू आहे. आता इथे त्यांनी MN ही काय सांगितली? व्यास सांगितला आहे, सॉरी MN ही जीवा सांगितली आहे आणि L हा बिंदू ह्या MN रेषेवरती आहे, म्हणजेच तो व्यासावरती पण आहे. कारण त्यांनी काय सांगितले, ह्या LOचं जे अंतर आहे ते किती आहे? 5 आहे. म्हणजे ही जी जीवा आहे ती काय करते आहे? व्यासाला छेदतीये, त्यामुळे आणि ती ह्या L बिंदूत छेदतीये, त्यामुळे ह्या L पासून Oचं अंतर 5 सांगितलेलं आहे. MNचं पूर्ण अंतर 25 आहे, तर ML जे अंतर आहे ते 9 आहे. म्हणजेच LN अंतर हे किती असणार आहे? 25मधून 9 गेल्यावरती 16 राहतात, म्हणजे हे LNचं अंतर 16 आहे. मग आता आपण रचना काय केलेली आहे की रेख AB अशी काढली की ALOB हे काय झाले? एक रेषीय बिंदू झाले. मग आता MN 25 आहे, ML 9 आहे, OL 5 आहे, म्हणून मग MN बरोबर 25, MN बरोबर ML अधिक LN, म्हणून 25 बरोबर 9 अधिक LN, LN बरोबर 25 वजा 9 म्हणजे LN बरोबर इथे 16 आपण मी सांगितलं तुम्हाला. आता काय करायचं आपल्याला, ही AL काय करूयात आपण X मानू आणि मग ही AO काय झाली?
AO बरोबर AL अधिक LO, कारण हे ALO हे काय आहेत? एकरेषीय बिंदू आहेत. म्हणून एक्स अधिक 5 म्हणून काय झाली? ही AO तयार झाली. आणि AO बरोबर OB, म्हणजे तसंच हे AO बरोबर OB म्हणजे एक्स अधिक OB किती झाली? एक्स अधिक 5 झाली, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. म्हणून LB sorry कोन सॉरी LB बरोबर LO अधिक OB, कारण LOB हे काय आहेत? हे काय आहेत? एकरेषीय बिंदू आहेत. म्हणून LB बरोबर 5 अधिक एक्स अधिक 5, म्हणजे त्यांच्या आपण ज्या ह्या किमती काढून घेतलेल्या आहेत त्या आपण इथे लिहिल्या. म्हणून LB बरोबर 10 अधिक एक्स. मग आता ह्या वर्तुळामध्ये काय केलेलं आहे की हे जीवांच्या म्हणजे ह्या ज्या जीवा आहेत त्यांनी काय केलं, एकमेकीला आंतरभागात छेदलेला आहे वर्तुळाच्या. म्हणून इतर आपण काय करणार आहोत, जीवाच्या आंतरछेदनाच्या प्रमेय इथे वापरून हे उदाहरण सोडवणार आहोत. म्हणून जीवांच्या आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार ML गुणिले LN बरोबर AL गुणिले LB, 9 गुणिले 16 बरोबर एक्स कंसात 10 अधिक एक्स, म्हणून 144 बरोबर 10 एक्स अधिक एक्सचा वर्ग, म्हणून एक्स वर्ग अधिक 10 एक्स वजा 144 बरोबर 0. मग एक्सचा वर्ग अधिक 18 एक्स वजा 8 एक्स वजा 144 बरोबर 0, म्हणून एक्स कंसात एक्स अधिक 18 वजा 8 दुसऱ्या कंसात एक्स अधिक 18 बरोबर 0, म्हणून एक्स अधिक 18 एका कंसात एक्स वजा 8 एका कंसात बरोबर 0, एक्स अधिक 18 बरोबर 0 किंवा एक्स वजा 8 बरोबर 0, म्हणून एक्स बरोबर वजा 18 किंवा एक्स बरोबर 8, म्हणून एक्स बरोबर 8, कारण वजा आपण धरत नाही कधी, वजा हे कधी नसतं. म्हणून AO बरोबर एक्स अधिक 5 म्हणून 8 अधिक 5 म्हणून AO बरोबर 13 सेंटीमीटर, म्हणजेच काय झालं, वर्तुळाची त्रिज्या 13 सेंटीमीटर असेल. हे आपण काढलं.